दुकान बघून मित्रांनो तुम्हाला अंदाज आलाच आहे की आजची रेसिपी कोणती आहे. बरोबर, आजची रेसिपी आहे चिकन. तर आपण आज बघणार आहे की काळ्या मसाल्यातलं एक नंबर सुक्कं चिकन कसं बनवायचं आणि त्याच्यासोबत काळा तरतरीत रस्सा कसा बनवायचा. जर तुम्ही पहिल्यांदाच फर्स्ट टाईम घरात बनवणं कुणाला तरी खायला घालणार असाल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो. बघून घ्या एकदम इझी पद्धतीनं कसं बनवायचं हे बघून घेऊया. चला तर मग आपण घरी आणलेलं आहे चिकन घेतले, आणलेलं चिकन आपण एका बाउलमध्ये काढले, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे ते चिकन. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये लागलेले रक्त इतर काय कटिंग करताना घाण लागले असेल तर ते आपणाला काढता येईल. मी आत्ता पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले चिकन, 2-3 वेळा धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर पण आपल्या मनाप्रमाणे जर त्यांनी कटिंग करून नसेल दिलं तर आपण स्वतः घरात आणून ते चिकन बारीक आपापल्या पद्धतीनं जसं आपणाला बारीक मोठं लागतं त्या पद्धतीनं करून घ्यायचं. आता चिकन मी काय करतो आहे बघा, चिकनवरती थोडीशी जी बारीक असं मांसाची साल असते ते मी काढून टाकत आहे, मला ते आवडत नाही. तर ही माझी पद्धत आहे, तुम्हाला जर करायची असेल तर बघून घ्या कसं करायचं. लेग पीस मोठा असल्यामुळे मी थोडंसं काप मारत आहे जेणेकरून तो आतपर्यंत शिजावा. सगळंच चिकन जे आहे तर त्याला मी त्याची बारीक बारीक जी काही धागे असतील आणि मांस असेल थोडंफार राहिलेलं तर ते मी साईडला काढून घेत आहे, जे आपल्याला नको आहे ते. त्या पद्धतीनं आता आणलेलं चिकन मी साफ करून घेत आहे. साईडला तुम्हाला दिसत आहे मी काय काढून ठेवत आहे. ओके, तर अशा पद्धतीनं चिकन साफ करून घेत आहे. 3, 4, 5 वेळा मस्तपैकी चिकन आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की आपल्याला माहीत नसतं, आपल्या समोर कटिंग केलेलं नसतं, कशा कुठल्या पाण्यात काय केलेलं आहे. तर तेवढी प्रिकॉशन पाळायची आणि चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, जास्त वेळ काय लागत नाही. चिकन आपण साईडला ठेवणार आहे. आपण काय करणार आहे बघा, तर चिकनचं आपण काय करणार आहे, आपल्याला जर रस्सा बनवायचा आहे तर त्याच्यासाठी आपण आळणी पाणी बनवणार आहे, मिठाचं आळणी पाणी. तर त्यासाठी आपण अर्धं चिकन पहिल्यांदा शिजवून घेणार आहे आळणी पाणी करण्यासाठी आणि अर्धं आपण तसंच ठेवणार जेणेकरून आपण सुक्कं बनवणार आहे. तर आळणी पाण्याची रेसिपी आपण काय काय करायला बघूया. तर मी एक बारीक कांदा घेतलेला आहे, छोटासा कांदा घेतलेला आहे. जर मी चिकन आत्ता आणलेलं आहे, एक पाऊण किलो चिकन आणलेलं आहे, तर मी काय केलेलं आहे त्यातलं एक पाव किलो पावशेरपेक्षा थोडंसं जास्त चिकन मी आळणी पाण्यामध्ये करणार त्याचं, तर ते शिजत घालणार आहे आपण. तर त्यासाठी एक छोटासा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा, कारण तो आपणाला त्याच्यावर टाकायला लागणार आहे. त्यासोबत ती कोथिंबीर थोडीशी ती पण जाणार आहे त्याच्यामध्ये. बस, बाकी काही नाही. हळद मीठ हे टाकून आपणाला आणि पाणी बनवायचं आहे. सर्वप्रथम काय केलं आहे आपण, एक मस्तपैकी भांडं घेतलेलं आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. जेवढं आपणाला अळणी पाण्यासाठी लागणार तेवढं थोडंसं तेल टाकलेलं आहे, 1 2 3 चमचे. त्याच्यामध्ये कांदा मागाशी बारीक चिरलेला टाकला, कोथिंबीर टाकली आणि महत्त्वाची हळद. बाकी कोणतंही तिखट लाल पदार्थ जाणार नाही. आणि पाणी हे पिवळं असते तर फक्त हळद जाणार, मीठ जाणार आहे, कांदा आणि कोथिंबीर, बस एवढीच रेसिपी आहे. जास्त काय रॉकेट सायन्स नाही. तर हे तर लहान पोरालाही जमेल. तर एवढं तुम्हाला करायचं आहे अळणी पाण्यासाठी. ओके, कारण हे अळणी पाणी आपल्याला परत रश्श्यामध्ये टाकावं लागणार आहे, जेणेकरून त्याचा रश्श्याची टेस्ट एकदम बेटर होणार. तर ह्यासाठी आपण ही गोष्ट करत आहे. तर थोडंसं आपण चिकन काय केलेलं आहे, पाव किलो चिकन ह्यामध्ये टाकलेलं, बाकीचं चिकन आपण तसंच साईडला ठेवलेलं आहे आत्ता. ओके, तर अळणी पाण्यासाठी आता महत्त्वाचं जेवढं आपणाला अळणी पाणी करायचं आहे 4-5 वाट्या, तर तेवढं पाणी त्यात टाकून घ्यायचं. असं पण करायचं नाही की पाव किलो चिकन टाकले आणि 5-6 ग्लास पाणी टाकले भरून, तर त्याची टेस्ट येणार नाही. ते चिकन त्या पाण्यामध्ये कसं मिक्स होईल तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी पण टाकायचं नाही. तर याला 15-20 मिनटं उकळी आल्यानंतर हे मस्त चिकन शिजून जाईल आणि मस्त अळणी पाणी आपलं तयार होईल. मीठ फक्त टाकणार आहे, म्हणजे किती बघा इन्ग्रेडियंट गेले, कांदा गेलेला आहे, तेल, कोथिंबीर, मीठ आणि चिकन, बाकी काही नाही ना. जिरे मोहरी असलं काही बी टाकायचं नाही. ओके, झाकून ठेवलं. तोपर्यंत आपले पोळीची पण तयारी चालू झालेली आहे. चपात्या वगैरे आपल्याला खावी लागणारच आहे. सकाळची वेळ आहे त्यामुळे चहा मी घेतलेला नाही अजून. तर चहा पण इकडे शिजत आहे, इकडे चिकन आपलं शिजत आहे आणि पाणी तयार होत आहे. बघा दिसत आहे तुम्हाला, मला वाटतं चिकन 50% शिजलं आहे. तेलाचा तवंग वर आला आहे, शिजू दे, थोडा वेळ लागेल अजून, 10 मिनटं लागणार. तोपर्यंत आपण काय करूया, सुक्कं जे आपण बनवणार चिकन त्यासाठी काळं मसाल्यातलं आपण बनवणार. तर काळा मसाला कसा बनवणार बाबा, काळा कलर कसा येणार, तर त्यासाठी ही रेसिपी बघून घ्या व्यवस्थित. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, म्हणजे एक नंबर घरातल्यांना बनवून घालायचा असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघून घ्या. बघा मी काय केले, 2 कांदे घेतलेले आहेत, 1.5 टोमॅटो घेतलेला आहे, एक अर्धा कालचा राहिला होता तो घेतलेला आहे मी, एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं काय, खोबरं. तर हे काय करायचं आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे गॅसवरती. तुमच्याकडे घरात जाळी वगैरे असेल तर जाळी ठेवायची, त्या जाळीवर हे सगळं ठेवायचं.
टोमॅटो, कांदा आणि खोबरं, तीन गोष्टी आहेत, कुठलीही वेगळी गोष्ट नाही. मल्टीटास्किंग चालू आहे. तिकडं आपण आळणी पाण्याची तयारी केलेली आहे. इकडं आपण कांदा, टोमॅटो, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता कांदा वगैरे हे आपण तसंच टाकायचं, टोमॅटो डायरेक्ट घ्यायचं आणि ठेवायचं. नंतर हे गरम झाल्यानंतर भाजून गेल्यानंतर मी त्याची साल काढत आहे, सेपरेट करत आहे, जे की आपल्याला घ्यायचं नाही. ओके, वरचा पापुंद्रा वगैरे जळलेला कांद्याचा साईडला घेतलेला आहे. खोबरं इकडे दिसत आहे तुम्हाला, खोबरं काळं झालं पाहिजे आहे. ज्या पद्धतीने मी केले तसं 80-90% भाजून घ्यायचं. मस्त कांदा चिरून घ्यायचा, खोबरं बारीक केलं. ओके, हे सगळं वाटण आपणाला आता बनवायचं आहे. भाजून घेतलेल्या कांद्याचं पण आपण पुढून मागून कट केलेलं आहे. आता इथं वाटणसाठी बघा, माझ्याकडे जुनी कांदा, कोथिंबीर आणि लसूण अद्रकची पेस्ट होती, ती थोडी पेस्ट होती. त्यानंतर मला अजून लागणार आहे म्हणून मी काय केलेलं आहे, थोडंसं अद्रक घेतले, लसूण घेतले, कोथिंबीर घेतले आणि भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि तीळ टाकलेलं आहे आपण, बघितलं. आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं. काय काय घेतलं आपण? भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर आणि तीळ. ओके, आणि अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर अद्रक आणि लसूण म्हणजे आलं लसूण हे प्रमाणात टाकायचं. मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची. ओके, पेस्ट झालेले, कणिक मळून पण झालेले, थोडी वेळ ठेवलेले कणिक मुरायला. चला इकडं आपला रस्सा आणि पाण्याचा बघूया काय विषय आहे. ओके, 70-80% शिजलेला आहे, बंद करायचं. 70-80 का ठेवलं मी, पूर्ण का नाही शिजवलं? कारण ह्यातले पीस आपले सुक्यामध्ये नंतर जाणार आहेत. हे फक्त आपण आणि पाणी चिकनचं सूप बनवण्यासाठी आपण ते शिजवलेलं आहे, त्यामुळे पूर्ण शिजवायचं नाही. ओके, कारण ते आपल्याला नंतर ह्या बाकीच्या राहिलेल्या चिकनमध्ये पण शिजवायचं आहे म्हणून. ओके, चला तयारी करूया चिकन सुक्का. मसाला तर बारीक करून ठेवला आहे, तेजपान टाकलेला आहे, मोठी इलायची टाकली आणि दालचिनी आणि एक बदाम फूल आहे. जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही, शरीराला त्रास होईल. 80% वाटण घेतलं मी बारीक करून ठेवलेलं सुक्यात. ओके, तेल थोडं जास्त दिसते तुम्हाला, तेल थोडं जास्त टाकायचं, कंजूसगिरी करायची नाही, कारण आपण ही रेसिपी सारखी सारखी बनवत नसतो घरात चिकन, त्यामुळे जास्त काय कंजूसगिरी करायची नाही. बऱ्यापैकी जेवढं आहे तेवढं बऱ्यापैकी टाकायचं. ओके, हळद जाणार आहे, व्यवस्थित बघा, जास्त काय लोड घेण्यासारखी रेसिपी नाही आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं बघा, मी कोणते कोणते मसाले घेतलेले आहेत. जिरे पावडर आहे, धनिया पावडर आहे, गरम मसाला आहे, ओके, तिखट आहे, मीठ आहे, काळा मसाला आहे आणि चटणी आहे, कांदा लसूणची चटणी आहे. झालं, जास्त काही नाही. आणि मीठ, 6 पदार्थ आहेत, एवढे 6 इन्ग्रेडियंट बस, सगळे सगळे टाकून द्यायचे. ओके, मसाला जरा थोडासा झाला की हे सगळं मिक्स करायचं. हे सगळं टाकल्यानंतर तेलामध्ये होऊन द्यायचं थोडा वेळ. ओके, आणि हे आपण राहिलेले थोडं चिकन ठेवलं होतं ते चिकन याच्यामध्ये टाकायचं. आता तुम्ही म्हणाल सगळं चिकन आपण कुकरला वगैरे शिजवून का नाही घेतलं किंवा अळणी पाण्यामध्ये नाही का टाकलं, तसं पण करू शकता तुम्ही. ओके, त्यानंतर हे चिकनचे पीस करू शकता. परंतु जर कच्चं चिकन जर असं मसाल्यामध्ये तुम्ही शिजवलं तर एक नंबर टेस्ट लागते. त्यामुळं ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा. चिकन असं मसाल्यामध्ये तेलामध्ये शिजवून बघा, त्या चिकनमध्ये आणि त्या चिकनचा पूर्ण अर्क ह्या मसाल्यात उतरतो आणि ह्या मसाल्याचा अर्क चिकनच्या आतमध्ये जातो. त्यामुळं एक नंबर रेसिपी लागते. पाणी जर असं कमी पडते तर आपण काय केलं, आणि पाणी ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे, जेणेकरून टेस्ट अजून चांगली व्हावी मसाल्याची. हे छोट्या छोट्या टिप्स आहेत किंवा मी काय करतोय हे नक्की करून बघा. रेसिपी तुमची टॉप लेवलची होणार आहे. तोपर्यंत आपण काय केलेलं आहे, इकडे मी इंद्रायणी राईस घेतलेला आहे. हो गावाकडचा गावरान इंद्रायणी राईस आहे, हातसडीचा आहे, हा मशीनवर वगैरे बारीक केलेला नाही आहे. तर 2-3 वेळा धुवून घेतलो आहे. तुम्ही आता ही रेसिपी बनवत असाल तर ऑब्वियस तुम्ही भात मांडणारच, भात खावा लागणारच, चपाती पोळी भाकरी जे काही बनवणारच आहे. तर हे मी तुम्हाला ॲडिशनल दाखवत आहे याच्यामध्ये. तर कोणताही तांदूळ घ्या, पण जास्तीत जास्त आपण इंद्रायणी किंवा बासमती तांदूळ असावा, तर तेवढं फक्त लक्षात घ्या. ओके, भात मांडला आहे कुकरमध्ये, 2-3 शिट्ट्यामध्ये भात होऊन जाईल. ओके, भात इकडे चालू आहे, मध्ये आपलं चिकन सुक्कं चालू आहे. ओके, आता हे चिकन आपलं सुक्यातलं चिकन 70-80% झाले म्हटल्यानंतर हे आपलं 80% ऑलरेडी शिजलेलं चिकन जे आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेतो आहे. म्हणजे 5-10 मिनटामध्ये हे दोन्ही एकत्र शिजून जाईल आणि एकत्र मिक्स होऊन जाणार. चांगली रेसिपी दिसत आहे.
दोन्ही चिकन मस्तपैकी हलवून घेऊया. एकजीव केले. आता हे शिजायला ठेवू एक 5 मिनटं, म्हणजे पूर्ण 100% दोन्ही चिकन शिजून जाईल. म्हणजे चिकन सुक्का आपला इकडे दिसते रेडी. तोपर्यंत बघा पोळ्या भात शिट्ट्या पण होत आहेत, इकडे पोळ्या पण होत आहेत. आता हे पोळ्याला तेल वगैरे न लावता आपण घरी बनवत आहे पोळ्या. याला फुलके पण म्हणले जातं आणि पोळी पण म्हणलं जातं. आपल्या चपात्या पण आहेत, चपाती पोळी ही एकच, फक्त याला आपण तेल नाही लावलेलं. ओके, तेल न लावता फक्त आपण असं फडक्यानं दाबून हे फुगवून घेतो, म्हणजे जेणेकरून थोडंसं तेल शरीरामध्ये कमी जाते, एवढंच, बाकी काही वेगळं काही गोष्ट नाही याच्यामध्ये. चला चिकन झालेलं आहे, कोथिंबीर वगैरे टाकून घेऊ गार्निश करण्यासाठी. बघा मित्रांनो कसं दिसतंय, वाव, एक नंबर वास आहे. तेल सुटलेलं आहे, मस्त मस्त मसाल्यात सुक्कं मुरलेलं आहे, सगळे पीस मस्त मुरलेले आहेत. थोडंसं ग्रेव्ही पण झालेलं आहे मसाल्याची. गॅस बंद केला आहे, कुकर पण झालेला आहे, पोळ्या पण झालेल्या आहेत. एक नंबर दिसते, वास पण एक नंबर यायला लागला आहे. चला राहिलं काय आपलं आता रस्सा, तिखट रस्सा बनवायचा. हे अळणी पाणी आहे मित्रांनो, हे अळणी पाणी थोडंसं एक वाटीभर तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, घरामध्ये आजी आजोबा असतील त्यांना देऊ शकता, शरीराला चांगली गोष्ट आहे. अळणी पाणी काढून ठेवू शकता, नंतर तुम्ही गरम गरम भातासोबत पण खाऊ शकता, किंवा लहान मुलांना असा इंद्रायणी राईस किंवा बासमती राईस आणि त्याच्यासोबत अळणी पाणी देऊ शकता. नवीन काही गोष्ट सांगत नाही मी, माहीतच आहे तुम्हाला. ओके, तर आपण चला हे चिकनचा रस्सा बनवूया. हा रस्सा पण आपण काळा रस्साच बनवणार आहे, कारण काळं वाटण आपण केलं होतं, त्यातलं थोडं आपण जे वाटण ठेवलं होतं, जे एक 20% 30% राहिलं होतं, त्या वाटण याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. तेलात हे वाटण टाकलं, हळद टाकले, आता गरम मसाला जाईल, लाल तिखट पावडर आहे, फक्त मिरची पावडर आहे ती, परत कांदा लसूण चटणी टाकणार आहे आपण. ओके, आणि हे आपला जो बाहेरचा रेडीमेड जो मसाला आणला होता सवाईचा काळा मसाला तो टाकलेला आहे. आता बाहेरचा आणलाच पाहिजे असं काही नाही आहे. आपण जे कांदा टोमॅटो आणि खोबरं काळं मस्त भाजून घेतलं होतं त्यानंसुद्धा हा काळा कलर येतोच, पण एक असावा म्हणून मी बाहेरून आणला होता चिकन घेत असताना. तर हे सर्व आणि हे आपले कांदा लसूण चटणीने गेलेले आहे. ओके, मस्त हे आता हलवून घ्यायचं तेलामध्ये.
थोडंसं तेल सुटले आता. चवीपुरतं मीठ. मीठ जरा कमीच टाकायचं का, कारण आपण जो स्टॉक टाकणार आहे आळणी पाण्याचा त्यात ऑलरेडी मीठ टाकलं होतं, म्हणून थोडंसं रश्श्यात मीठ कमी टाकणार. ओके, हे आळणी पाणी आपण त्याच्यामध्ये स्टॉक ॲड केला शिजलेल्या मसाल्यामध्ये. ओके, याच्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात किती घट्ट ठेवायचा रस्सा, किती पातळ ठेवायचा आहे त्या प्रमाणात पाणी ॲड होणार आहे. कोथिंबीर वरनं थोडीशी गरजेचीच आहे, त्यामुळे विचार जास्त करायचा नाही, भरपूर टाकायचे. आता चिकन मटन ही रेसिपी करत असताना घरामध्ये आपल्या कोथिंबीर, कांदा, लिंबू या तीन गोष्टी असणं गरजेचं आहे. नाही तर तो कोण तर म्हणाल की नाही का लिंबू घरात नाही, तर तसं नाटक चालणार नाही. लिंबू पाहिजेच, नसेल तर घरात जाऊन आणा, पण लिंबू पाहिजेच. ओके, मी आता थोडीशी कांद्याची कोशिंबीर केली. कांदा बारीक चिरून त्याच्यामध्ये दही टाकलेलं होतं आणि बारीक करून मिक्स करून घेतलेलं आहे. ओके, तर ते अशा नॉनव्हेजच्या जेवणासोबत खूप छान लागतं. चला, रस्सा पण आपला काळा रस्सा झालेला आहे, काळं सुक्कं झालेलं आहे. चला मस्त ताट करून घेऊ जेवणाचं. मित्रांनो, कशी वाटली रेसिपी? आवडली ना? दिसायला कसं दिसते सांगा. एकच नंबर, चवीला पण एकच नंबर झालं आहे. तुम्ही ही रेसिपी जर फर्स्ट टाईम जर करून बघितली तरी पण आरामात तुम्ही करू शकताय. ओके, आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने करत असाल आणि तुम्हाला अशा पद्धतीने काळा रश्श्याचं पण पाहिजे असेल तरी माझी रेसिपी ट्राय करून बघा. एकदम इझी आणि टॉप लेवल रेसिपी आहे. एक नंबर झाले चवीला मित्रांनो. त्यासोबत इंद्रायणी राईस पण केलेला आहे. वा, इंद्रायणी राईस, काळा रस्सा, एक नंबर. कांदा कोशिंबीर कसं दिसतंय मित्रांनो? आवडली ना रेसिपी? शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला आहे तुम्हाला, नक्कीच आवडला असणार मला माहिती आहे. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद.